हॅलो फ्रेंड्स, Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण स्वीट कॉर्न कटलेट बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी वीस मिनिटात तयार होते. हे स्वीट कॉर्न कटलेट खायला अतिशय टेस्टी वाटतात, खूप जास्त मेहनत लागत नाही आणि खायला खूप छान वाटतात. नक्की तुम्ही या पावसाळ्यामध्ये हे स्वीट कॉर्न कटलेट करून बघा. सध्या मार्केटमध्ये भरपूर स्वीट कॉर्न आलेले आहेत. मुलांना तुम्ही टिफिनवर देऊ शकता, ऑफिसमध्ये देऊ शकता. खूप मस्त ही रे टेस्टी अशी रेसिपी आहे. तर यासाठी काही साहित्य घेतलेलं आहे. ते इथे मी दोन स्वीटकॉर्नचे दाणे आधीच काढून घेतलेले आहे. हे दाणे आधी बॉईल करून घ्यायचे आहे. अर्धवट बॉईल करून घेतलेले आहे. बॉईल झाले की या चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी मी इथे ठेवून दिलेलं आहे. तर बघा इथे पाणी छान निथळून गेलेलं आहे. आता हे स्वीटकॉर्न आपण या बॉलमध्ये टाकून देऊ. या दाण्यांमध्ये पाण्याचा अंश अजिबात राहायला नको. तर इथे मी ग शिमला मिर्च घेतलेली आहे दोन, गाजर किसून घेतलेला आहे, कांदा, चार पाच हिरवी मिरची, चार पाच लसूण लसणाच्या पाकळ्या, अद्रक घेतलेला आहे एक इंच, दोन बटाटे बॉईल करून घेतलेला आहे, सांबार, जाड पोह्याचं पावडर, लिंबू अर्धा लिंबू, चाट मसाला, तिखट, हळद, चवीनुसार मीठ घेऊ. सोबत जिरेपूडसुद्धा घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपण मिक्सरमधून मिरची, लसूण आणि अद्रकाचं जाडसर वाटण वाटून घेऊ. तर बघा इथे हे छान जाडसर असं वाटण वाटून झालेलं आहे. आता याच मिक्सरच्या पॉटमध्ये आपण हे पाणी न घालता स्वीटकॉर्नला बारीक करून घेऊ. जाडसर आपल्याला हे छान वाटून घ्यायचं आहे. तर बघा इथे छान हे जाडसर मी हे बारीक करून घेतलेलं आहे. इथे मी दोन स्वीटकॉर्न घेतलेले आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता स्वीटकॉर्न. तर इथे आता हे सर्व साहित्य आपण टाकून देऊ या बॉलमध्ये. किसलेला गाजर, मिरची, कांदा, हे मिरचीचं पेस्ट म्हणजे वाटण, हे सर्व आपण यामध्ये टाकून देऊ. हळद घालू, एक चम्मच जिरेपूड घेतलेला आहे. तिखट तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती तिखट वाटते त्यानुसार. चाट मसाला घालू. चाट मसाला घातल्याने मस्त आपले हे चटपटीत असे क्रिस्पी कटलेट होतात. आता हा बटाटासुद्धा मी छान किसून घेतलेला आहे, हा सुद्धा आपण टाकून देऊ. बटाटा घातल्याने आपली बाइंडिंग व्यवस्थित होते, त्यामुळे इथे बटाटा नक्की घाला. सोबत इथे मी जाड पोह्याचं पावडर तयार केलेलं आहे, हे सुद्धा घालू. तर पावडर आपण जेवढं वाटेल तेवढं कमी जास्त करू शकतो. चवीनुसार मीठ घालू. जाड पोह्याचे पावडर टाकल्याने आपले हे कटलेट ना मस्त क्रिस्पी होतात. जर पोह्याचं पावडर नसेल टाकायचं तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा यामध्ये टाकू शकता किंवा मैदाही टाकू शकता, पण शक्यतो तुम्ही जाड पोह्याचं पावडरच घाला, खूप छान क्रिस्पी असे आपले हे कटलेट होतात. तर पावडर मला थोडं आणखी कमी वाटलं तर मी परत टाकत आहे. आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करतो ना तेव्हा आपल्याला कळून येतं की आपल्याला इथे परत पावडर लागणार आहे लागणार आहे. तर इथे मी आणखी थोडं कमी वाटलं तर मी इथे आणखी जाड पोह्याचं पावडर टाकलेलं आहे. सोबत छान सांबार घालू. मस्त इथे आपल्या कटलेटचं मिश्रण तयार झालेलं आहे. कटलेट करताना आपल्याला असं वाटेल की आपल्याला हा पावडर कमी आहे तर आणखी तुम्ही ॲड करू शकता यामध्ये पोह्याचं पावडर. वरून मस्त लिंबू पिळून घेऊ. मस्त चटपटीत आपले हे कटलेट तयार होणार आहे. बघा अगदी खूप जास्त मेहनत लागत नाही, कमी मेहनतीमध्ये हे मस्त कुरकुरीत असे टेस्टी कटलेट होतात. सध्या मान्सून आहे आणि पावसाळ्यामध्ये मस्त असे गरमागरम कटलेट खायला मिळाले तर खूप मस्त वाटते. नक्की तुम्हीसुद्धा या पावसाळ्यामध्ये असे कटलेट तयार करा आणि मस्त पावसाळ्याचा मजा घ्या. तर बघा अशा पद्धतीने मी व्यवस्थित हे मिश्रण छान मिक्स करून घेत आहे. तर हाताला आपण थोडं तेल लावून घेऊ आणि एक एक कटलेट आपण छान तयार करून घेऊ. ज्या शेपमध्ये आपल्याला हे कटलेट पाहिजे त्या शेपमध्ये आपण करू शकतो. इथे मी छान राऊंड शेपमध्येच करून घेत आहे. राऊंड शेपमध्ये करा, ऑइल शेपमध्ये करा, पाहिजे त्या शेपमध्ये आपण हे करू शकतो. मस्त असे आपले हे कटलेट तयार होतात. हे मिश्रण खूप जास्त सैलसर नाही पाहिजे आणि खूप घ हे नाही पाहिजे. हातावर जर आपण हा गोळा घेतला तर अगदी व्यवस्थित व्हायला पाहिजे, एवढं आपलं हे घट्ट असं मिश्रण व्हायला पाहिजे. तर बघा अगदी पटापट हे छान कटलेट मी छान तयार करून घेत आहे. अशा प्रकारे आपण बाकी कटलेटसुद्धा छान तयार करून घेतलेले आहेत. आता इथे मी एका बाउलमध्ये कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. तर अर्धी वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. थोडं पाणी घालू, यामध्ये थोडं मीठ घालू चवीनुसार आणि हे छान मिक्स करून घेऊ. हे कॉर्नफ्लॉवर आहे ना खाली तळाला बसतं, त्यामुळे छान हे व्यवस्थित स्पूनने मिक्स करून घेऊ. कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही मैदा घेतला तरी चालेल, तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल, पण मी इथे कॉर्नफ्लॉवरच घेतलेला आहे. सोबत हे पोह्याचं पावडर आहे. इथे आपण हे कटलेट छान बाइंड करून घेऊ आणि छान कडकडीत गरम तेलामध्ये आपण हे छान तळून घेऊ. जर तुम्हाला तळायचे नसेल तर सॅल सॅलो फ्रायसुद्धा करू शकता, पण मी इथे डीप फ्रायच करून घेत आहे. आणि अगदी कमी वेळात मस्त आपले हे कटलेट गरमागरम कटलेट तयार होत आहे. कशी वाटली तुम्हाला ही monsoon special cutlet recipe, sweet corn cutlet recipe? नक्की कमेंट करून नक्की कळवा. दोन्ही साईडनी छान आपण हे छान फ्राय करून घेतलेला आहे. बघा किती मस्त सोनेरी रंगावर आपण हे छान काढून घेऊ. जसे हे दिसायला दिसत आहे ना सुंदर, तसेच खायलासुद्धा खूप छान टेस्टी वाटतात, मस्त कुरकुरीत वाटतात. आतून छान पोकळ आणि बाहेरून मस्त कुरकुरीत असे आपले कटलेट तयार झालेले आहेत. आता आपण हे छान मस्त टोमॅटो सॉससोबत सर्व करू. एकदा तुम्ही हे कटलेट बनवाल तर तुम्हाला नेहमी नेहमी कटलेट बनवण्याची आणि खायची इच्छा होईल, इतके मस्त टेस्टी असे कुरकुरीत कटलेट तयार झालेले आहेत. वरून मस्त सांबार घालू. बघा किती मस्त आपले हे कटलेट तयार झालेले आहे. अतिशय क्रिस्पी असे कटलेट झालेले आहे. आता मी तुम्हाला एक कटलेट दाखवते. अगदी कुरकुरीत असा हा झालेला आहे. बघा अगदी मी स्पूनने असा केला तरी आवाज येत आहे, इतका मस्त कुरकुरीत आणि आतून मस्त पोकळ असा हा कटलेट तयार झालेला आहे.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.